आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इन्कम टॅक्सच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की दोन माध्यमातून इन्कम टॅक्स हा साधारणतः दिला जातो, नवीन करप्रणाली आणि जुनी करप्रणाली. दैनिक तरुण भारतच्या आजच्या या महत्त्वाच्या बातमीत नेमक्या कोणत्या संदर्भात हा महत्त्वाचा विषय आहे ते आपण आज समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणकोणत्या जिल्ह्यात जागा निघालेल्या आहेत या संदर्भातली जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. इन्कम टॅक्सच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर नमूद करू शकता. आता आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचं वृत्तपत्र असणाऱ्या दैनिक तरुण भारत या वृत्तपत्रामध्ये आयकरच्या दृष्टिकोनातून कोणती बातमी आलेली आहे ते समजून घेऊया. दिनांक 9 जानेवारी 2024ला नागपूर आवृत्तीमध्ये पान क्रमांक 1 वर ही महत्त्वाची बातमी आलेली आहे. या बातमीचं शीर्षक आहे, आयकर सवलत मर्यादा 8 लाख होणार. नवी दिल्लीवरून ही बातमी आहे. बातमीत आयकरच्या अनुषंगाने काय दडलेलं आहे ते आता आपण समजून घेऊया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या 1 फेब्रुवारी रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यात करदात्यांना चांगली बातमी मिळू शकते. नवीन करप्रणाली अंतर्गत सध्या असलेली आयकर सवलत मर्यादा 7 लाखांवरून 7.5 लाखांपर्यंत केली जाऊ शकते. यात 50,000च्या स्टँडर्ड डिडक्शनचाही समावेश असल्याने ही सवलत मर्यादा 8 लाख रुपये इतकी असेल. काही वृत्तसंस्थांनी याबाबतची माहिती दिली आहे. मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात नव्या करप्रणालीत कर सवलत मर्यादा 5 लाख रुपयाहून 7 लाखांपर्यंत करण्यात आली होती. या अर्थसंकल्पात नवीन करप्रणाली लागू करताना जुन्या करप्रणालीचा पर्याय कायम ठेवण्यात आला होता. एका वृत्तपत्राने सूत्रांच्या हवाल्याने म्हटले आहे की अंतरिम अर्थसंकल्पात करदात्यांना दिलासा दिला जाऊ शकतो. कष्टकरी वर्गाला कर सवलती देणे हा यामागील उद्देश आहे.
अर्थसंकल्पात काही बदल केले जाऊ शकतात, यासाठी वित्त विधेयक आणले जाऊ शकते. करप्राप्तीची व्याप्ती वाढविण्यासोबतच केंद्र सरकार करदात्यांच्यावरील कराचा बोजा कमी करण्यासाठी काम करीत आहे. मूल्यांकन वर्ष 2023-2024 मध्ये विक्रमी 8.18 कोटी लोकांनी ITR दाखल केला, जो गेल्या वर्षीच्या तुलनेत 9% अधिक आहे. अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. या बातमीला अनुसरून आगामी अर्थसंकल्पात केंद्र सरकार नेमका कोणता निर्णय घेते हे आपल्याला लवकरच कळेल. परंतु ही जी करप्रणाली आहे, या करप्रणालीमध्ये सातत्याने नवनवीन बदल होण्याची विशेष आवश्यकता आहे. विशेष म्हणजे मध्यमवर्गीयांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे बदल हे आगामी कालखंडात अपेक्षित आहे. 50,000च्या स्टँडर्ड डिडक्शनचा समावेश होऊन 8 लाख रुपये मर्यादा होईल, अशा प्रकारच्या या बातमीच्या अनुषंगाने नेमका केंद्रीय मंत्री कोणता निर्णय घेतात हे आपल्याला आगामी अर्थसंकल्पात कळणारच आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.